यानंतर बातमी येते नाफेडच्या कांदा खरेदी घोटाळ्यासंदर्भातली. गेल्या काही दिवसांपासून नाफेडचा कांदा खरेदी घोटाळा चर्चेत आहे. आता त्याची थेट पंतप्रधान कार्यालयानं दखल घेतली आहे. चौकशीसाठी गुजरातच्या अधिकाऱ्यांचं पथक पिंपळगाव बसवंतमध्ये दाखल झाले. या पथकानं नाफेडच्या कार्यालयामध्ये जाऊन मंगळवारी सुमारे 3 अधिकाऱ्यांची चौकशी केली. तसंच तक्रारदार शेतकरी गोरख संत आणि पिंपळगाव बसवंत इथे पंतप्रधानांच्या सभेत थेट प्रश्न करणारे किरण सानप यांच्याशी त्यांनी तब्बल 40 मिनिटं संवाद साधला. अधिकाऱ्यांनी तक्रारीचे पुरावेही मागितले आहेत. यानंतर आता बातमी आहे महायुतीतल्या जागा वाटपासंदर्भातली. विधानसभा निवडणुकीत शिवसेनेला जास्तीत जास्त जागा मिळाव्या अशी मागणी शिंदे गटाचे नेते अर्जुन खोतकर यांनी केली. आगामी निवडणुकीचं नेतृत्व एकनाथ शिंदेकडे, त्यामुळे शिवसेनेला जास्तीत जास्त जागा मिळाव्या अशी मागणी त्यांनी केली आहे.
माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये या निवडणुका लढवल्या जाणार आहेत. माननीय शिंदे साहेब नेतृत्व या निवडणुकीचं करतात. अर्थात आमची अपेक्षा तर साहजिक आहे की आमच्या जास्तीत जास्त जागा त्यामध्ये आल्या पाहिजेत. नाही जास्तीत जास्त तर कमीत कमी समसमान जागा तरी या ठिकाणी आल्या पाहिजेत, अशा प्रकारची मागणी आमची या ठिकाणी असणार आहे.